नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपलं कृषी mageltyalasolarpump या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज हे मान्यसुद्धा झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, त्या शेतकऱ्यांना वेंडर निवडण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. तर वेंडर निवडण्यासाठी का प्रॉब्लेम येत आहे की वेंडर त्यांच्या मनासारखं त्याला मिळत नाही आहे, त्याच्यामुळं ते वेंडर निवडायला त्यांना प्रॉब्लेम येत आहे. त्या शेतकऱ्यांचे अजून काही शेतकऱ्यांचे वेटिंगमध्ये आहेत, काही शेतकऱ्यांचा त्यांनी त्रुटी काढलेल्या आहेत की बुवा तुमचं सातबारा डबल अपलोड करा, तर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर त्या क्षेत्राचं तुम्ही संमतीपत्र द्या, असे भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आलेला आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना अजून भरणा करून बसले आहेत आणि त्यांचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना वेंडर लिस्टमध्ये चांगल्या कंपन्या मिळत नाही आहे, तर मग त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? तर माझ्या माहितीस्तो आणि मला एक उद्या एक कंपनी जी आहे ती लिस्टेड होणार आहे, ती चांगली कंपनी आहे, तर ती कंपनी तुम्ही नक्कीच निवडा आणि आपले जे पैसे भरलेले आहेत त्यानंतर तुम्हाला आता फक्त वेंडर निवडायचं आहे. वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला लगेचच सोलार मिळून जाईल, कारण की जास्त दिवस प्रतीक्षा करून काही फायदा नाही. तर मग ती कंपनी कोणती आहे ती वेंडर उद्या लिस्टेड होणार आहे, ती सोलार कंपनी कोणती आहे तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला माझ्या सांगण्यावरून काही मदत मिळाली असेल तरी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ तुमचे बनवत राहील. आणि तुम्ही कमेंटसुद्धा टाका की तुम्हाला काय प्रॉब्लेम आला आणि तुम्हाला काय प्रॉब्लेमसाठी तुम्ही अडचणीत आहात, तरी मी ते कमेंट तुमचा वाचून तुम्हाला नक्की उत्तर देईल आणि तुमचा प्रश्न सोडवण्यास. पहिल्या टप्प्यामध्ये काय झालं मित्रांनो, शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आणि पैशाचाही भरणा केला, नंतर त्यांचा फॉर्मही सिलेक्शन झाला. पण पहिल्या टप्प्यामध्ये कंपन्या ज्या होत्या त्या शेतकऱ्यांना न आवडणाऱ्या होत्या, कारण की त्या कंपन्यांची त्यांना आवडच नाही. शेतकऱ्यांना जे त्यांचं असतं सोयीचं तेच त्यांना जे मिळायला पाहिजे होतं. टाटा झाले, सोर झाले, हे जे कंपन्या आहेत हे कंपन्या ब्रँडेड कंपन्या ह्या लिस्टमध्ये नव्हत्याच. त्याच्यामुळे भरपूर शेतकरी वंचित राहिलेले आहेत की आपल्याला सोलार पंपचं वेंडर निवडायचं आहे, पण त्याच्यामुळं त्यांना कंपन्या चांगल्या मिळाल्या नसल्यामुळं त्यांनी काही ते निवड केलेली नाही. तरी आता एक दुसऱ्या टप्प्यामध्ये एक कंपनी काय असं मित्रांनो, चांगल्या कंपन्या ह्या लिस्टमध्ये यायच्यासुद्धा, पण काय होत होतं की त्या कंपन्या 1-2 दिवस राहायच्या आणि परत गायब व्हायच्या. पण शेतकऱ्याला त्या कंपनी आल्यानंतर त्या कंपनीची माहिती घ्यायला कमीत कमी 1-2 दिवस मिळायला पाहिजे होते, ते मिळत नव्हते. त्यामुळे शेतकरी हा वेंडर निवडण्यासाठी वंचित राहिलेला आहे, कारण की त्या कंपन्या 1-2 दिवस यायच्या आणि लगेचच गायब होऊन जायच्या. त्या शेतकऱ्यांना त्या कंपनी निवडण्यासाठी वेळच मिळाला नाही. त्यामुळे भरपूर शेतकरी असे आहेत की ते कंपनी निवडू शकलेले नाहीत.
संध्याकाळी. तरी उद्या तुम्ही नक्की त्या कंपनीचा निवड करा. आणि शेतकरीच्या माहितीस्तोर स्पान कंपनी ही आणि राईट वॉटर कंपनी ही कंपनी दोघे कंपनी एकच झालेल्या आहेत आणि दोघे कंपनीपैकी कोणतेही नाव तुम्हाला जर दिसले, राईट वॉटर जरी असले तर राईट वॉटर सिलेक्शन करा आणि स्पान कंपनी जरी असली तरी ते सिलेक्ट करा, कारण की दोन्ही कंपन्या ह्या एकच कंपन्या आता झालेल्या आहेत. दोघे मिळून काम करणार आहेत आणि शेतकऱ्यांना सुविधा देणार आहेत. तरी मित्रांनो, ओसवाल कंपनी तुम्ही ऐकली असेल, ओसवाल कंपनीसुद्धा उद्या लिस्टमध्ये येणार आहेत. ओसवाल कंपनी झाली, राईट वॉटर कंपनी झाली, स्पान कंपनी झाली, या तीन कंपन्या उद्या लिस्टमध्ये येणार आहेत. स्पान येईल किंवा राईट वॉटर येईल, दोन्हीपैकी एक नाव येईल, ते तुम्ही लिस्टमध्ये सिलेक्ट करून घ्या. आणि सिलेक्ट करण्या अगोदर तुम्हाला आता उद्या ते संध्याकाळी लिस्टेड होणार आहे, त्या अगोदर तुम्ही शेतकरी मित्रांनो त्या पंपाबद्दल, त्या सोलार पंपाबद्दल माहिती घ्या आणि पूर्ण माहिती घेतल्याशिवाय पंप हा सिलेक्ट करू नका. तुम्ही एकदा पूर्ण माहिती घ्या, तुम्हाला जर तो आवडत असेल तरच तुम्ही त्या पंपाची सिलेक्शन करा आणि आपला वेंडर हा निवडून घ्या. तरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की माझे जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तरी मित्रांनो, या विषयावर तुम्हाला जर काही कमेंट करायची असली, काही विचारायचं असले तुम्ही विचारू शकता. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल आणि तुम्हाला मी खात्रीशीर सांगू शकतो की राईट वॉटर पंप हा चांगला पंप आहे, तर तुम्ही हा निवडून घेऊ शकता. तरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटू. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की समजून घ्या, तुमचा जो सोलार पंप लावलेला आहे त्याच्या प्लेटा ज्या असतात, प्लेटा, स्टार्टर हे जर चोरी झाले, हे जर फुटले, एखाद्यानं जर जाणून बुजून ते फोडले, तर मित्रांनो घाबरून जायचं काही कारण नाही. त्याला 5 वर्षाचा इन्शुरन्स असतो. तो इन्शुरन्स कशा प्रकारे तुम्ही पास करून घेऊ शकता आणि तुमचं चोरी गेलेलं स्टार्टर हे कसं वापस आणू शकता, हे त्याच्याबद्दल माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी मित्रांनो.